ULAT TAPASANI न्यूज, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन.
भोई समाजाचे आद्य दैवत श्री संत भीमा महाराज यांची जयंती नुकतीच साजरी करण्यात आली. राष्ट्रीय भोई समाज क्रांती दल शाखा वाराच्या वतीने यावेळी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भोई समाज क्रांती दलाचे वारा शाखेचे प्रमुख श्री प्रवीणभाऊ करलुके हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून वारा शाखेच्या महिला अध्यक्ष चंदाताई करलुके, कोषाध्यक्ष प्रेम पचारे, युवा अध्यक्ष मोहनभाऊ अराडे, शाखा सचिव संगीता आराडे, शाखा उपाध्यक्ष उज्ज्वला आराडे आदी प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते संत भीमा महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी भोई समाजासाठी संत भीमा महाराज यांनी केलेल्या कार्यावर प्रकाश टाकण्यात आला. सोबतच त्यांच्या जीवनचरित्राची माहिती सुद्धा देण्यात आली. उपस्थित प्रमुख पाहुण्यांनी सुद्धा यावेळी आपले मत व्यक्त केले. कार्यक्रमाच्या शेवटी अल्पोपहार देऊन तथा आभार मानून सांगता करण्यात आली. कार्यक्रमाला गावातील सर्व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. योगेश केळझरकर, ULAT TAPASANI न्यूज, वारा, राळेगाव.